Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. समर सीझन म्हटलं की आधी आठवते ती मस्त थंडगार अशी कुल्फी. त्यासाठी शरीराला आणि मनाला थंडावा देणारी मस्त मलाई कुल्फी आज आपण इथे करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी ही कुल्फी कशी तयार करायची हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुल्फीसाठी आपल्याला लागणार आहे एक लिटर फुल फॅट दूध, आठ ते दहा काजू, सात ते आठ बदाम, आठ ते दहा पिस्ता, दोन चमचा कस्टर्ड पावडर, दहा ते बारा केसरच्या काड्या, एक चमचा वेलची पावडर, दोन चमचा मिल्क पावडर आणि अर्धा कप साखर. गॅसवर आता एक कढई ठेवून त्यात थोडं दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेऊया. आता त्यात हे सर्व दूध आपण टाकून घेऊयात. दूध आपलं तापेपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट मिक्सरला जाडसर असं फिरवून घेऊया. या प्रकारे थोडं जाडसर असं हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम याची बारीक पावडर करायची नाहीये. दूध आता आपलं छान असं गरम झालेलं आहे. ते सारखं असं आपल्याला ढवळत राहायचं आहे. आता त्यातून अर्धी वाटी दूध आपण काढून घेऊयात आणि या दुधात कस्टर्ड पावडर व्यवस्थितपणे असं मिक्स करून घेऊयात. कस्टर्ड पावडर दुधात व्यवस्थितपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. दूध आपल्याला मध्ये मध्ये असं ढवळतच राहायचं आहे, जेणेकरून त्याची मलाई पूर्णपणे दुधात मिक्स होईल. साधारणतः तीस मिनिटे मध्यम आचेवर हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. एक लिटरच्या निम्मं दूध तयार होईल इतकं दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, दूध इथे व्यवस्थितपणे आपलं आटवून झालेलं आहे. निम्मं असं दूध आपलं तयार झालं आहे. याच स्टेजला आपण इथे दुधात मिक्स केलेलं कस्टर्ड पावडर टाकून व्यवस्थितपणे असं मिक्स करून घेऊयात. यात आता अर्धा कप साखर टाकून मिक्स करून घेऊयात. दहा मिनिटे हे दूध आपल्याला पुन्हा असं शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटे आता झालेली आहे. त्यात आता मिल्क पावडर, वेलची पावडर आणि केसरच्या काड्या टाकून मिक्स करून घेऊयात. व्यवस्थितपणे हे दूध आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात मिक्सरमधून काढलेले ड्रायफ्रूट टाकून दोन ते तीन मिनिटे शिजवून घेऊयात.
या प्रकारेच कुल्फीचा थिकनेस आपला आला पाहिजे, म्हणजे आपली कुल्फी व्यवस्थितपणे सेट होईल. सेम अगदी याच प्रकारे तुम्हाला कुल्फीचा थिकनेस ठेवायचा आहे. मस्त असं कुल्फीचं बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. कुल्फीचं मिश्रण आता आपण पूर्णपणे रूम टेम्परेचरला थंड करून घेऊयात. मिश्रण आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. ते आता आपण कुल्फी मोल्डमध्ये टाकून घेऊयात. वरून असं फॉईल पेपर लावून पॅक करून घेऊयात आणि त्याला एक असा होल करून घेऊयात आणि त्यात एक काडी अशी सेट करून घेऊयात. ही कुल्फी आपल्याला डीप फ्रीजमध्ये सहा ते सात तास सेट करायला ठेवायची आहे. मी इथे ओव्हरनाईटसाठी कुल्फी सेट करायला ठेवली होती. ओव्हरनाईट सेट केल्यामुळे आपल्याला बेस्ट असा रिझल्ट मिळतो, त्यामुळे शक्यतो ओव्हरनाईटसाठी सेट करायला ठेवायची आहे. आता एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यात ही कुल्फी आपल्याला थोडी डीप करून घ्यायची आहे. नंतर हळूवारपणे ही कुल्फी आपल्याला अशी फिरवून घ्यायची आहे. मस्त अशी कुल्फी आपली इथे सेट झालेली आहे. वरून आता गार्निशिंगसाठी पिस्ताची पावडर अशी आपल्याला स्प्रिंकल करून घ्यायची आहे. मस्त मलाईदार कुल्फी आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.